आजरा शहरात नमो उद्यानासाठी एक कोटी रुपयांचा निधी. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या प्रयत्नांना यश. आधुनिक आणि आकर्षक उद्यान होणार साकार.
महाराष्ट्र शासनाच्या विशेष योजनेअंतर्गत आजरा नगरपंचायत क्षेत्रात नमो उद्यान उभारण्यासाठी तब्बल एक कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याचं पालकमंत्री तथा आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. या प्रकल्पामुळे आजरा शहरातील नागरिकांना आधुनिक आणि आकर्षक उद्यानाचा लाभ मिळणार असून परिसर हरित आणि दर्जेदार होणार आहे. विरंगुळाच्या दृष्टीने विविध सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा या उद्यानाचा उद्देश असल्याचंही त्यांनी नमूद केलं. राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतींना उत्कृष्ट उद्यान विकसित करण्यासाठी विशेष अनुदान देण्यात येत आहे. त्या अंतर्गत आजरा नगरपंचायत क्षेत्रात नमो उद्यान विकसित करण्यासाठी आपण सतत पाठपुरवठा करत होतो, त्यानुसारच या प्रकल्पाला मंजुरी मिळाली असल्याचं आबिटकर यांनी सांगितलं. या उद्यानासाठी योग्य जागा निश्चित करण्याचं काम नगरपंचायतीच्या सहकार्याने लवकरच करण्यात येईल. नमो उद्यानात मुलांसाठी खेळणी, वयोवृद्धांसाठी चालण्याचे मार्ग, आकर्षक बागा, फवारे अशी सोयी उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे आजरा शहरातील नागरिकांना दर्जेदार उद्यान, हरित वातावरण, आरोग्यदायी जीवनशैली आणि विश्रांतीसाठी सुविधा मिळणार आहेत. शहराच्या सौंदर्यात भर घालणारा हा प्रकल्प आजऱ्याच्या दृष्टीने महत्त्वाचा टप्पा ठरेल, असा विश्वासही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.